ही सगळ्यात मोठी बातमी आहे tv9 ती महाराष्ट्रामध्ये ब्रेक केलेली आहे. सगळ्यात महत्वाची बातमी आणि सगळे अपडेट आम्ही आपल्या समोर ठेवलेत. थेट आपण जाणार आहोत नागपूरच्या रामटेकमध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे आपल्या सोबत आहेत. लोकांना नेमकं काय वाटतं ग्राउंड झिरो वरून आपण जाणून घेणार आहोत गजाननकडून.
नक्कीच सगळ्यात मोठी बातमी आहे आत्ताची महाराष्ट्रासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी की गेल्या दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम hacking झालं होतं का? कारण की असा दावा लंडनमध्ये एका प्रेस कॉन्फरन्समध्ये एका इथिकल हॅकर्सनी केलेला आहे. आणि याच मोठ्या बातमी, कारण की या बातमीशी निगडीत एक आणखी एक बातमी आहे की या सगळ्या हॅकिंगची माहिती महाराष्ट्राचे दिग्गज नेते गोपीनाथ मुंडे होत यांना होती, त्यामुळे त्यांची हत्या करण्यात आली असा सुद्धा दावा या पत्रकार परिषदेत करण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी ही सर्वात मोठी बातमी आहे. आणि आता रामटेक लोकसभा मतदारसंघातली ही सगळी जनता या ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत मान्यवर पाहुणे सुद्धा आहे. सगळ्यांसोबत याच विषयावर चर्चा करणार आहोत की नेमकं गेल्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालं. सुरुवातीला मी पाहुण्यांचा परिचय करून देण्याआधी या सगळ्या, कारण की लोकशाहीमध्ये या लोकांचं मत महत्वाचं असतं आणि हा आरोप आहे की यांचं मतच चोरीला जातंय, त्यामुळे सगळ्यात मोठं यांचं काय मत आहे या याच्यावर आपण जाणून घेऊया. किती लोकांना, कारण की आत्ताची महत्वाची बातमी आहे की गेल्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम हॅक करण्यात आलं होतं आणि ते भाजपने हॅक केलं असा दावा एका इथिकल हॅकरने केलेला आहे पत्रकार परिषद देऊन. किती लोकांना ईव्हीएम मशीनवर विश्वास आहे असं वाटतं? हातवर करा. किती लोकांना ईव्हीएम मशीनवर विश्वास आहे असं वाटतं? किती लोकांना? बरं, हात खाली करा, हात खाली करा. किती लोकांना वाटतं की ईव्हीएम मशीनवर विश्वास नाही? नाही. मी ज्यांनी हात वर केला आहे म्हणून त्यांच्याकडे जातोय. काय वाटतं तुम्हाला, ईव्हीएम मशीनवर विश्वास आहे?
आहे ना, शंभर टक्के.
कशावर? हा,
बाकी राज्यामध्ये अ- अ- जसा छत्तीसगड आहे, एम पी आहे, पंजाब आहे, या राज्यामध्ये सरकार का आली काँग्रेसची मग?
नक्कीच. हा, तुम्ही का
नाही, मूळतः प्रत्येक वेळेस हाच मुद्दा उठतो की ईव्हीएम मशीनमध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे व ते वास्तविकता आहे. कारण जे इलेक्ट्रॉनिक बनवले आहे evm machine, त्यामध्ये कुठेतरी बनवताना सुद्धा कुठेतरी कुठे ना कुठे निगेटिव्ह पॉईंट असतो व माझा बिलकुल विश्वास ईव्हीएम मशीनवर नाही.
नाहीये. इकडे काही लोक आहेत, तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
ईव्हीएम मशीनवर आमचा विश्वास आहे. काँग्रेसवाल्यांचा विश्वास याच्यासाठी नाही की जेव्हा ते हारतात तेव्हा त्यांचा विश्वास राहत नाही आणि जेव्हा ते जिंकले तेव्हा evm machine याच्याबद्दल.
नक्कीच. तुम्हाला तुम्हाला काय वाटतं?
ईव्हीएम ईव्हीएम machine बाबत सांगायचं म्हणजे की जेव्हा आहे ना congress हारतो तेव्हा आहे ना तो म्हणजे आहे ना टीका करतो, परंतु शा आपला निवडणूक आयोगाने अशी व्यवस्था केलेली आहे, एक चीप आणलेली आहे की त्याच्यामुळे कुणाला जे चॅलेंज करायचं असेल तर त्यांनी चॅलेंज करावं की ही अ, निवडणूक आयोगाची मशीन आहे ना म्हणजे खोटी आहे म्हणून.
नक्कीच
अब की बार मोदी सरकार.
नक्कीच. हटवार साहेब, तुम्ही काय सांगणार? तुमचा विश्वास आहे ईव्हीएम वर?
ईव्हीएम फार विश्वास आहे, काय की ज्या टेक्नॉलॉजीप्रमाणे केलेलं आहे आणि इलेक्शन मतदान व्यवस्थित झालेलं पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे ईव्हीएम machine फार मोठा विश्वास आहे.
तुमचं काय वाटतं?
नाही, इतका वादविवाद देशामध्ये सुरू आहे, ते एकदा त्याचं स्पष्ट होऊ द्या ना. जर्मनी सारख्या देशामध्ये इतकं पुढं असल्यानंतर बी बॅलेटवर इलेक्शन होतात, जपानमध्ये बॅलेटवर इलेक्शन होतात, मग इथंच कशाला ईव्हीएमच्या बाबतीत बसले आहेत? होऊ द्या एकदाच, काय त्यांचं पण शंका दूर होऊ द्या आणि यांची पण शंका दूर होऊ द्या. एकदा बॅलेटवर होऊ द्या ना. congress ला पण काही घेणं देणं नाही, bjp ला. एकदा बॅलेट होऊ द्या, मग ठरवू काय तर ते.
नक्कीच. एका हॅकर्सनं दावा केलेला आहे, भाजपचे आमदार सुद्धा आपल्या सोबत आहे. ईव्हीएम machine हॅक केली गेली असा दावा केलेला आहे, तुमचं काय मत आहे?
ईव्ही ईव्हीएम मशीनमध्ये काही गडबड नाही आहे आणि नवीन आता त्या ठिकाणी ईव्हीएम सोबत ते स्लिपी स्लिपमध्ये सुद्धा प्रोव्हिजन केलेली आहे मशीनमध्ये. ज्यांनी मतदाराने मतदान केल्यानंतर कोणाला मत दिला, कोणत्या पक्षाला मत दिला, ते मशीनमध्ये सुद्धा ते प्रोव्हिजन केलेली आहे.
नक्कीच नक्कीच सर. गोपीनाथ मुंडेंना हे माहित होतं, त्यामुळे त्यांची हत्या केली असा दावा केलेला आहे त्यांनी.
या गोष्टीची मला कल्पना नाही आहे, पण कोणी काही बोलला आहे त्याच्यावर मी काही उत्तर देणार नाही.
तू काय सांगतो मरेश, तू मतदार आहे इथला, काय सांगशील?
अ, मित्रांनो, जर ईव्हीएम machine हॅक त्या काळात झाली होती आणि आज हा ओरडतोय, याच्या पाठीमागे याचा बोलविता धनी कोणीतरी असला पाहिजे. हत्या झाली त्याच वेळेस त्यांनी मुद्दा उपस्थित करायला पाहिजे होता. त्यामुळे याच्या अ, बोलविता धनी कोणीतरी दुसरा असला.
नक्कीच हे सगळे.